गुंतून राहा, उदास राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. हे वाक्य रेखाटते मानसिक आरोग्य आणि जीवनाकडे पाहण्याचा एक अत्यंत प्रभावी दृष्टिकोन. मानवी मन अत्यंत संवेदनशील असते. जेव्हा ते रिकामं राहतं तेव्हा त्यात चिंता, अपराधी भावना, शंका, भीती यांसारख्या नकारात्मक विचारांचा शिरकाव होतो. त्यामुळेच मानसशास्त्र सांगतं, रिकामा वेळ म्हणजे 100 व्यथा. या लेखात आपण या विषयावर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून संशोधन, अनुभव, उपाययोजना आणि काही उदाहरणांच्या माध्यमातून सखोल माहिती घेणार आहोत. नंबर 1, मनाची कार्यपद्धती आणि रिकामेपणाचा प्रभाव. मानवी मन नेहमी काही ना काही विचार करत असतं. ही विचारसरणी सकारात्मकही असते, पण अनेकदा ती नकारात्मक दिशेने वळते. डॅनियल वॅगनर नावाच्या मानसशास्त्रज्ञाने आयरोनिक प्रोसेस थेअरी या संकल्पनेत असं सांगितलं आहे की आपण काही विचार टाळायचा प्रयत्न केला की तो विचार अजून ठळकपणे डोक्यात राहतो. उदाहरण, माझं आयुष्य काहीच कामाचं नाही हा विचार एकटेपणात सतत डोकावतो, पण जर आपण त्या क्षणी काहीतरी उपयोगी कामात गुंतलेलो असलो तर हा विचार आपोआप बाजूला राहतो. नंबर 2, गुंतून राहण्याचा मानसशास्त्रीय फायदा. विचारांवर नियंत्रण मिळवणं. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT सांगते की एखाद्या अडचणीच्या विचारांपासून दूर राहण्यासाठी त्या विचारांना बदलणं शक्य नसेल तर त्या क्षणी पर्यायी कृती करणे, म्हणजे दुसऱ्या एखाद्या गोष्टीत स्वतःला गुंतवणे हा एक प्रभावी उपाय आहे. डोपामिनचे स्रवण. नवीन गोष्टी शिकताना, काहीतरी आवडतं करताना, मैत्री करताना आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचा आनंददायी न्यूरोट्रान्समीटर स्रवत असतो. त्यामुळेच गुंतून राहिल्याने मन प्रसन्न राहतं. अर्थपूर्णतेचा शोध. विक्टर फ्रँकल या विख्यात मानसशास्त्रज्ञाने लोगोथेरपीमध्ये सांगितले आहे की माणूस दुःखातही अर्थ शोधू शकतो आणि तो अर्थ काही ना काही उपयोगी कृतीतूनच सापडतो. नंबर 3, उदासी मागचं मानसशास्त्र. उदासी म्हणजे केवळ दुःख नव्हे, ती एक क्लिनिकल अवस्था असू शकते. डिप्रेशनमध्ये माणूस कधीकधी निरुत्साही, थकलेला, निराश होतो. हा आजार सततचं विचारचक्र आणि क्रियाशून्यतेमुळे वाढतो. संशोधन काय सांगतं? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हुनुसार जगातल्या सुमारे 30 कोटी लोकांना नैराश्याचा त्रास होतो. बिहेवियरल ॲक्टिव्हेशन थेरपी असं सांगते की कृती वाढवणं हे नैराश्यावर मात करण्याचं प्रभावी माध्यम आहे. नंबर 4, गुंतून राहा म्हणजे नक्की काय करावं? नवीन कौशल्य शिका. चित्रकला, लेखन, वाचन, वादन, शिल्पकला ही सर्व क्रिएटिव्ह बेस्ड एंगेजमेंट म्हणून ओळखली जातात. यामुळे मेंदूतील सर्जनशील भाग सक्रिय होतो. दैनंदिन कामात मनपूर्वक सामील व्हा. झाडांना पाणी देणं, कपडे घालणं, घर आवरणं ही कामंसुद्धा सजगतेने करून केली तर त्याचा ताण कमी करणारा परिणाम होतो.
इतरांच्या मदतीला जा. व्हॉलेंटिअरिंग म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी केल्याने समाधानाची भावना निर्माण होते. एका संशोधनात युनिव्हर्सिटी ऑफ एक्सेटर असं आढळलं की समाजसेवेमध्ये गुंतलेले लोक डिप्रेशनचा कमी सामना करतात. नंबर 5. मनातील नकारात्मक विचारांचा सामना करण्यासाठी गुंतलेपणाची गरज. What if विचारांपासून दूर. नकारात्मक विचार हे बहुतेक वेळा काय झालं असतं तर अशा स्वरूपाचे असतात. गुंतवणुकीमुळे आपण वर्तमानात राहत असल्यामुळे अशा अनावश्यक विचारांना थारा मिळत नाही. नात्यांमधील गुंतवणूक. माणूस एक सामाजिक प्राणी आहे. नात्यांमध्ये वेळ घालवणं, गप्पा मारणं, एकत्र जेवणं यामुळे एकटेपणा कमी होतो आणि भावनिक आधार मिळतो. नंबर 6. काही व्यवहार्य उपाय. उपाय नंबर 1. डे प्लॅनर वापरा. प्रत्येक दिवसात 8 ते 10 छोटे छोटे कामं ठरवा. ती पूर्ण केल्यावर मेंदूला टास्क कंप्लीशन सॅटिस्फॅक्शन मिळतो. उपाय 2. डिजिटल डिटॉक्स करा. मोबाईल आणि सोशल मीडियामुळेही खूप वेळ वाया जातो आणि तो वेळ रिकामेपणात बदलतो. त्याऐवजी एक ठराविक वेळ मोबाईलसाठी ठेवा. उपाय नंबर 3. स्वतःसोबत एक प्रकल्प सुरू करा. एखादं पुस्तक वाचा आणि त्यावर नोट्स लिहा. घरात छोटी बाग तयार करा. स्वतःचं आरोग्य सुधारण्याचा संकल्प घ्या. नंबर 7. संशोधनाचे दृष्टिकोन. फ्लो स्टेट. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीत पूर्णपणे गुंततो तेव्हा आपली फ्लो स्टेट तयार होते. या अवस्थेत मन फोकस, आनंद आणि शांततेचा अनुभव घेतं. Behavioural substitution. Clinical सायकोलॉजीमध्ये बिहेवियरल सबस्टिट्यूशन ही संकल्पना वापरली जाते. म्हणजे नकारात्मक विचारांच्या जागी सकारात्मक कृतीचा पर्याय द्यावा. नंबर 8. खऱ्या आयुष्यातील उदाहरणं. उदाहरण नंबर 1. स्वप्नील, 28 वर्षाचा इंजिनियर, नोकरी गेल्यानंतर डिप्रेशनचा सामना करत होता. नंतर त्याने फोटोग्राफीमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. आज तो एक यशस्वी फ्रीलान्सर आहे. नंबर 2. संध्या, 55 वर्षांची गृहिणी. नवरा निवृत्त झाल्यावर त्याच्या एकटेपणामुळे खचून गेला होता. संध्यानं त्याला वाचन आणि संध्याकाळी फिरायला घेऊन जाण्याची सवय लावली. त्यामुळे त्याचा मूड हळूहळू सुधारला. नंबर 9. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. भारतीय तत्वज्ञानामध्ये कर्मयोग ही संकल्पना सांगते की निष्काम कर्म करत राहा, म्हणजे स्वतःला अकारण विचार करण्याची वेळच मिळत नाही. बौद्ध तत्वज्ञान सम्यक प्रयत्न, सम्यक विचार आणि सम्यक जीवन यावर भर देते, जे गुंतलेपणाचं समर्थन करतात. नंबर 10. गुंतलेपणातही संतुलन कसं ठेवावं?
वर्कहोलिक होणं म्हणजे गुंतवणूक नव्हे, ते पलायन आहे. योग्य विश्रांती. सतत गुंतवून राहणं म्हणजे स्वतःला थकवणं नव्हे. आरामाची वेळ, शांततेचा वेळ राखून ठेवा. भावनिक स्वीकार. कधीकधी थांबून स्वतःच्या भावना अनुभवणंही गरजेचं असतं, पण त्या भावना अनुभवताना कृतीही चालू ठेवणं महत्त्वाचं आहे. गुंतून राहा, उदास राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. ही संकल्पना फक्त बोधवाक्य नाही, तर ती एक मानसिक आरोग्य राखण्याची जबरदस्त पद्धत आहे. या लेखात आपण पाहिलं की रिकामेपणामुळे नकारात्मक विचारांची वाढ होते. गुंतलेपणामुळे डोपामिन वाढतं, आत्मविश्वास तयार होतो. मानसिक आजारांवर प्रभावीपणे उपाय म्हणून कृती हा मार्ग काम करतो. छोटे छोटे उपक्रमही मोठा परिणाम करतात. वैज्ञानिक, व्यवहार्य, आध्यात्मिक आणि भावनिक सर्व स्तरांवर गुंतलेपणाचे फायदे आहेत. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, मनाला जर काम दिलं नाही तर ते आपल्याला त्रास देतं. म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं मन, शरीर आणि विचार कृतीत गुंतवा. कारण उदासीनता ही मनाची नाही, रिकामेपणाची खूण असते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.